नमस्कार, मी व्यंकट पनाळे. सोलापूर जिल्ह्यातील मोडनिंब येथे राहुल गांधीने सुरू केले आहे Gandhi furniture. Gandhi furniture electronics steel centre या नावाने हा व्यवसाय सुरू आहे. मोडनिंब येथे राहुल गांधी हे या दुकानचे मालक आहेत. राहुल गांधी यांनी सुरू केलेले हे गांधी फर्निचर अत्यंत चांगले फर्निचर ग्राहकांना देत आहे. Lokadhikar news, Modnimb.